शरणू शिवराय हांडे वय 37 यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी 5-6 इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर DCP Shri Kabade, DCP Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथक असे 4 पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याच्या शक्यता आहे त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासही चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेल्या अशा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनची टीम आणि क्राईम ब्रांचची टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते 4 लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा 4 लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे, ते स्टेबल आहे. आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा 425 अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे. यात श्री कबाडे, श्रीमती पाटील, श्री डोरगे, श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दहिगुडे, श्री भरत आणि श्री गडवे, सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर मला अगदी 4-4.5 तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेले आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप रेस्क्यू केलेले आहे.